मार्च एंडमुळे रात्री दोन पर्यंत कोषागार कार्यालय सुरू राहिलं. एका दिवसात तब्बल दीडशे कोटींची बिलं मंजूर करण्यात आली.
मार्च एंडमुळं बिलं सादर करण्यासाठी जिल्ह्यातील सर्वच शासकीय कार्यालयांची कोषागार कार्यालयात धांदल उडाली. आलेली बिलं मंजूर करण्यासाठी कोषागार कार्यालयातील अधिकारी सोमवारी एकतीस मार्च रोजी मध्यरात्री दोन वाजेपर्यंत कार्यालयात थांबून राहिले. एका दिवसात सातशेहून अधिक बिलं सादर झाली असून सोमवारी जवळपास दीडशे कोटींची बिलं मंजूर झाल्याची माहिती जिल्हा कोषागार अधिकारी रणजित कदम यांनी दिली. गेल्या वर्षभरात चाळीस हजार एकशे पाच बिलं सादर झाली असून या सर्व बिलांची रक्कम साडेदहा हजार कोटी रुपये आहे. ही सर्व बिलं संबंधित खात्यात जमा केल्याची माहितीही कदम यांनी दिली. जिल्ह्यात एकूण तीनशेहून अधिक शासकीय कार्यालये आहेत. यात जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, पोलीस प्रशासन, भूमी अभिलेख, उपनिबंधक कार्यालये, शिक्षण विभाग, नगरविकास कार्यालय, आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यासह पेन्शनधारक कर्मचारी आदींची बिलं एकतीस मार्चपूर्वी मंजूर केली. वर्षभर इतकी धावपळ नसते. मार्च अखेर असल्यामुळं सर्व कार्यालयांमधील अधिकारी बिलं मंजूर करून घेण्यासाठी कोषागार कार्यालयाकडे धाव घेतात. यामुळं कोषागार कार्यालयांचीही धांदल उडते. विशेष म्हणजे कोषागार कार्यालयात पन्नास टक्के मनुष्यबळाचा तुटवडा आहे. यामुळं कामाचा अतिरिक्त बोजा येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर पडल्याची माहिती कदम यांनी दिली. शासकीय बिलं अदा करण्याची प्रक्रिया आता खूप सोपी झाली आहे. कोषागार कार्यालयाकडून बिलं मंजूर झाल्यानंतर आर बी आयच्या वेबसाईटवर मंजूर बिलं अपलोड केली जातात. त्यानंतर अवघ्या अर्ध्या तासात संबंधित रक्कम खात्यात जमा होते. विशेष म्हणजे एकाच वेळी वीस हजार लोकांची बिलं आर बी आयच्या ई कुबेरवर अपलोड करता येतात. ही वेबसाईट चोवीस तास सक्रिय असते. त्यामुळं रात्री बारा वाजता बिल अपलोड केल्यानंतर मंजूर रक्कम साडेबाराच्या आत वर्ग होते, अशी माहिती जिल्हा कोषागार अधिकारी रणजित कदम यांनी दिली.